Ramakrishna Hari मंडळी, shree swami samarth. सूर्यनारायणाचे 7 दिवसाचे जे उपवास असतात, जे व्रत आहे तर ते कधी करावं, हे व्रत कसं करायचं आहे, व्रत करत असताना व्रत कोणी करावं, उपवास कसा करावा, हे व्रत जे आहे तर ते यंदा कधीपासून कधीपर्यंत आहे, उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे, या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे किंवा 7 दिवसही आपल्याला पूजा कशी करायची आहे, कधी करायची आहे, याशिवाय पूजा कधी काढायची आहे, सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं आहे, सूर्यपूजा कशी करावी, व्रताचे नियम काय आहेत, कोणत्या चुका आपल्याला हे व्रत करत असताना करायचे नाही, याशिवाय मंत्र कोणता म्हणावा, पूजा मांडणी कशी करावी, पूजा कधी उचलावी, उद्यापन कसं करावं, पूजा कुठे मांडावी, मध्येच जर मासिक धर्म आला किंवा सुतक असल्यास किंवा गर्भवती महिला, कुमारिका, विधवा, पुरुष हे व्रत करू शकतात का, याशिवाय नैवेद्य काय दाखवावा, अशी बरीचशी माहिती म्हणजे 7 दिवसाचे सूर्यनारायणाचे जे उपवास असतात त्याबद्दल तुमच्या मनामध्ये एकही शंका राहणार नाही. असा हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. रोजची पूजा देखील यामध्ये दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला लगेच सुरुवात करूया. सूर्यनारायणाचे उपवास करत असताना आपल्याला सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे आणि सूर्योदयापूर्वीच आपल्याला ही जी पूजा आहे तर ती मांडायची आहे. सर्वात आधी तुळशी पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. ही पूजा आपल्याला अंगणामध्ये, बाहेर किंवा टेरेसवर किंवा गच्चीमध्ये जिथून आपल्याला सूर्यदेवतेचं दर्शन होतंय तिथे आपल्याला ही पूजा मांडायची असते. तर सर्वात आधी तुळशीपूजन करून घ्यायचं, तुळशीला हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, त्यानंतर नैवेद्य म्हणून तिळगुळ व्हायचं आहे, थोडेसे तीळ देखील आपण व्हायचे आहेत, निरांजनाने ओवाळून घ्यायचं, फूल व्हायचं, जल अर्पण करायचं. तुळशीला या दिवशी पाणी घालत असताना तुम्ही पाण्यामध्ये 2-3 आपण पांढरे तीळ आहे तर ते देखील तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे तुळशीची पूजा करायची. तुळशीची पूजा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम सुभद्राय नमः हा मंत्र 3 वेळा म्हणू शकता किंवा ओम सुभद्राय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं म्हणत आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची पूजा झाल्यानंतर लगेच आपण पूजा मांडणी करायला सुरुवात करायची आहे, कारण की सूर्य उगवायच्या अगोदरच आपल्याला जी पूजा मांडणी आहे तर ती करून घ्यायची आहे. घराबाहेर दारामध्ये जिथून आपल्याला सूर्य दिसतोय तिथेही पूजा मांडणी करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा तुम्ही शेणाने सारवून घेऊ शकता, फरशी असेल तर पुसून घेऊ शकता. त्यावरती आपण रांगोळीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं, स्वस्तिकवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यानंतर आपण अक्षदा व्हायच्या, एखादं फूल देखील वाहू शकता. भूमिपूजन करून घेतल्यानंतर त्यावरती तुम्ही पाट मांडायचा आहे. त्यानंतर पाटावरती आपण रांगोळीने भगवान सूर्यदेवांची प्रतिमा जी आहे तर ती रेखाटणार आहे. ही पूजा आपल्याला दररोज करायची आहे आणि ही पूजा आपण कधी काढायची तर सूर्योदय झाल्यानंतर आपण थोड्या वेळानंतर ही पूजा काढू शकतो, म्हणजे एक तुम्ही 8-9 वाजेपर्यंत ही पूजा काढली तरीसुद्धा चालेल. त्यासाठी आपण लागणारं साहित्य बघूया. नैवेद्यासाठी तिळगुळ, गूळ, खोबरे आणि एखादं फळ घ्यायचं आहे. अक्षदा, निरांजन घ्यायचं आहे. हळदी कुंकू, लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी आपण तांब्याच्या भांड्यामध्येच अर्घ्य द्या. त्यासाठी तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्या गणपती स्वरूप एक सुपारी घेतलेली आहे, अक्षदा घेतलेला आहे, असं साहित्य आपण घेतलेलं आहे. त्यानंतर पाटावरती आपण सूर्यदेवाची प्रतिमा रेखाटणार आहोत. त्यासाठी इथे मी अशा प्रकारे प्लेटच्या मदतीने एक गोल काढून घेतलेला आहे आणि इथे आपण लगेचच आपली जी भगवान सूर्यदेवांची जी प्रतिमा आहे तर ती प्रतिमा काढून घेऊया. तोपर्यंत मी तुमच्या काही शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न करते. हा जो उपवास आहे तर तो कसा करावा, तर उपवास करत असताना तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकता. बरेच जण या उपवासामध्ये तिखट मीठ देखील खात नाहीत. फलाहार करून किंवा दूध, चहा किंवा फळांचा रस, रताळे, बटाटा, गोड साबुदाण्याची खीर असे पदार्थ खाऊन देखील उपवास करतात. या उपवासामध्ये वरीचे तांदूळ खाल्ले जात नाहीत. तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, वरीचे तांदूळ खाऊ नयेत. काही ठिकाणी तिखट मीठ देखील खाल्लं जात नाही. आमच्याकडे तिखट मीठ खाल्लं जातं, फक्त वरीचे तांदूळ खाल्लं जात नाहीत. हा उपवास एकदा केल्यानंतर तो कधी सोडावा, बरेच जण विचारतात संध्याकाळी सोडावा का की दुसऱ्या दिवशी सोडावा का. तर हा उपवास तुम्ही एकदा सुरू झाला की त्यानंतर आपल्याला रथसप्तमीपर्यंत हा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. उपवासमध्ये सोडायचा नाही. उपवास आपल्याला पहिल्या दिवशी धरायचा आहे. म्हणजे यावर्षी जी पौष अमावस्या जी आहे तर ती 29 जानेवारी बुधवार या दिवशी आहे. तर यानंतर जो दुसरा दिवस असतो त्याला माघ शुक्ल प्रतिपदा असं म्हटलं जातं. म्हणजे माघ महिन्यातील पहिला दिवस, या पहिल्या दिवसापासून ते सातव्या दिवसापर्यंत असं 7 दिवस आपल्याला हे सूर्यनारायणाचं व्रत करायचं असतं. यंदा माघ शुक्ल प्रतिपदा ही 30 जानेवारी गुरुवार या दिवशी आलेली आहे. माघ शुक्ल प्रतिपदेला उपवासाची सुरुवात करायची, ती माघ शुक्ल सप्तमीपर्यंत उपवास करायचा, म्हणजे रथसप्तमीपर्यंत. यंदा रथसप्तमी ही 4 फेब्रुवारी मंगळवार या दिवशी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी किंवा उद्यापन करण्यासाठी वेगळं असं काही करण्याची गरज नाही. आपण रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये गोडाधोडाचा पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवतो, तोच नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो ग्रहण करून आपण उपवास सोडायचा आहे. शिवाय रथसप्तमीच्या दिवशी एकदा का दूध उतू घालवलं की त्यानंतर तुम्ही उपवास कधीही सोडू शकता. दूध उतू घालवलेले जे दूध आहे तर ते पिऊन सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. रथसप्तमीपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे.
सूर्याची प्रतिमा रेखाटल्यानंतर आपण एका साईडला गाईची पावलं काढलेली आहे आणि एका साईडला आदित्य रानूबाई आपण काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे रांगोळी आपल्याला दररोज काढायची आहे. पाटावरती रांगोळीने चित्र काढायचं आहे. तुमच्याकडे सूर्यनारायणाचा फोटो असेल तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता, परंतु शक्यतो याला पाटावरची पूजा असं म्हटलं जातं आणि याला रांगोळीनेच आपल्याला जी चित्र आहे तर ती काढायची असतात. आपल्याला उन्हामध्ये म्हणजे आपल्याला बाहेर अंगणामध्ये बसून ही पूजा करायची असते. सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून घेऊया. त्यासाठी थोडेशा अक्षदांचं आसन दिलं, त्यावरती हळदी कुंकू वाहिलं, त्यावरती निरांजन देऊन आपण ही निरांजन प्रज्वलित करून घेतलं. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा एक फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते असं म्हणून नमस्कार करायचा. त्यानंतर धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. जास्त वेळ नाही, अगदी 5 ते 10 मिनिटं देखील या पूजेला पुरेशी आहेत. सर्वात आधी आपण गणेश पूजन करून घेऊया. त्यासाठी अक्षदांचं आसन दिलं, त्यावरती हळदी कुंकू वाहिलं, त्यावरती गणपती स्वरूप आपण एक सुपारीची स्थापना केलेली आहे. हळदी कुंकू वाहून गणपतीची पूजा केली. त्यानंतर आपण अक्षदा आणि लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर या दिवशी तुम्ही आपल्या देवघरातील मूर्ती देखील इथे मांडू शकता, परंतु रोज रोज आपण देवघरातील मूर्ती इथे मांडू शकत नसाल तर तुम्ही एकच गणपती स्वरूप सुपारी घ्या आणि 7 दिवस तुम्ही तीच सुपारी तुम्ही गणपती म्हणून रोज पूजेमध्ये मांडू शकता. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना देखील आपण हळदी कुंकू व्हायचं आहे आणि जी गाईची पावलं आणि आदित्य रानूबाई आपण काढले तर त्यांना देखील आपण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. गणपतीची पूजा करत असताना गणेश मंत्राचा जप करावा. भगवान सूर्यदेवांची पूजा करत असताना ओम सूर्याय नमः या साध्या सोप्या मंत्राचा तुम्ही सतत जप करू शकता किंवा ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः असं देखील म्हणू शकता. आदित्य स्तोत्राचं देखील पठण करू शकता. यानंतर आपण भगवान सूर्यदेवांना लाल फूल या दिवशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण थोडेसे तीळ देखील आपण या पूजेवरती व्हायचे आहेत, म्हणजे भगवान सूर्यदेवांना आपण तीळ अर्पण करायचे आहेत. या दिवशी तिळाच्या दानाला किंवा तीळ अर्पण करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे, त्यासाठी तीळ तुम्ही नक्कीच अर्पण करा. यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये गुळ खोबऱ्याचा, याशिवाय तिळगुळाचा आणि एक फळ आपण या नैवेद्यामध्ये रोज दाखवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे. या पूजेमध्ये नैवेद्य काय दाखवावा तर तुम्ही खिचडी देखील बनवू शकता. डाळीची खिचडी देखील, मिश्र डाळीची खिचडी बनवली जाते. यासोबतच गुळ खोबरे आणि एक फळ रोज आपण या पूजेमध्ये जे नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे तेच फळ तुम्ही दिवसभर उपवासासाठी खाऊ शकता. अशा रीतीने आपण भगवान सूर्यदेवांची पूजा करून घ्यायची आहे. तर ही पाटावरची पूजा झाली. ही पूजा मांडेपर्यंत आपला सूर्य जो आहे तर तो उगवतो. सूर्योदय झाल्यानंतर आपण लगेचच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. उगवत्या सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यासाठी आपण एका ताटामध्ये आपण सर्व साहित्य गोळा करून घेणार आहोत भगवान सूर्यदेवांची पूजा करण्यासाठी.
सूर्यदेवांचे प्रत्यक्ष दर्शन आपल्याला दररोज होत असते आणि त्यांच्यामुळे आपलं जीवन हे सुखकर झालेलं आहे. ते आहेत म्हणून आपण आहेत, म्हणून त्यांच्याशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य देऊ शकता. याशिवाय तुमचा उपवास असो किंवा नसो तरी देखील रोज तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. तांब्याच्या भांड्यामध्येच आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा, थोडेसे पांढरे तीळ आणि एक लाल फूल त्यामध्ये आपण टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्घ्य म्हणून देणार आहोत. ताटामध्ये सर्व साहित्य घेतलं, हळदी कुंकू अक्षदा, त्यानंतर पांढरे तीळ, त्यानंतर नैवेद्य देखील घेतला आणि निरांजन घ्यायचं आहे. सर्वात आधी सूर्याला आपण अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देण्यासाठी आपण पूर्वेकडे तोंड करून सूर्योदय होताना आपण उभा राहायचं आहे आणि दोन्ही हात उंचावून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य एका हाताने देऊ नका, दोन्ही हात उंचावून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर प्रत्यक्ष सूर्यदेवांची आरती आपल्याला करायची आहे. तर इथे मी इथेच तुम्हाला पाटासमोरच सूर्यदेवांची पूजा कशी करायची ती दाखवणार आहे. तुम्ही सूर्यासमोर उभा राहून अशी प्रत्यक्ष सूर्यदेवांची आरती करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, तीळ व्हायचा आणि त्यानंतर आपण प्रत्यक्ष सूर्यदेवाला अशा प्रकारे ओवाळायचं आहे. रोज उगवत्या सूर्याला तुम्हाला ओवाळायचं आहे. हा देखील या पूजेचा, या उपवासाचा एक नियम आहे. रोज उगवत्या सूर्याला तुम्हाला अशा प्रकारे ओवाळायचं आहे. तर इथे आपली पूजा संपन्न झालेली आहे. तर यानंतर तासाभराने तुम्ही जी पूजा आहे तर ती काढू शकता. हा उपवास कोणी करावं, हे व्रत कोणी करावं किंवा कशासाठी करावं, तर हे जे व्रत आहे तर ते विवाहित महिला शक्यतो करतात. पुत्रप्राप्तीसाठी खास करून हे जे व्रत आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये केलं जातं. याशिवाय आपल्या कुंडलीमध्ये सूर्याची जर स्थिती ही कमजोर असेल तरी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. आपली इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता. अखंड सौभाग्यासाठी देखील ही पूजा केली जाते. शक्यतो पुत्रप्राप्तीसाठी जास्त प्रमाणामध्ये विवाहित महिला ही पूजा करतात. ही जी पूजा आहे तर ती कुमारिका, पुरुष किंवा जे विधवा महिला आहे तर त्या करत नाहीत. शक्यतो विवाहित महिलाच ही जी पूजा आहे तर ही जी उपवास आहे तर ते करत असतात. गर्भवती महिलांना शक्य असेल तर तुम्ही पूजा करू शकता किंवा नाही केलं तरी देखील चालेल. मध्ये जर मासिक धर्म आला तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, रोजची पूजा तुम्हाला करायची नाही. सुतक असल्यास तुम्हाला पूजा करायची नाही, फक्त आपण उपवास करायचा आहे. हे व्रत कधी पासून करावं तर माघ शुक्ल प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत हे व्रत केलं जातं. तर यंदा 30 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं आहे. या व्रताचे काही नियम आहेत तर ते कोणते, तर हे व्रत करत असताना आपण एकदा का हे व्रत धरलं तर ते आजन्म पाळायचं असतं. मध्येच हे व्रत सोडलं जात नाही किंवा 2 ते 3 वर्ष किंवा 5 वर्ष असं हे व्रत केलं जात नाही.
एकदा केल्यानंतर कायमस्वरूपी हे व्रत जे आहे तर ते करावं लागतं. हे व्रत करत असताना आपल्याला सूर्योदयापूर्वीच उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि सूर्य उगवण्याच्या आत आपल्याला पूजा मांडून उगवत्या सूर्याची पूजा करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे. दररोज सूर्याला अर्घ देणं गरजेचं आहे, तरच तुमचं जे व्रत आहे तर ते पूर्ण होणार आहे. हे उपवास करत असताना आपण जेव्हा सूर्योदयापूर्वी उठतो तर सूर्योदयापूर्वीच आपल्याला आपले जे केस आहेत तर ते विंचरायचे आहेत. एकदा का सूर्य उगवला की केस विंचरले जात नाहीत, केसाला फणी लावत नाहीत. दुसऱ्या दिवशीपर्यंत तुम्ही केस विंचरू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी तुम्हाला केस विंचरायचे आहे. याशिवाय बरेच जण संध्याकाळी सूर्योदय जेव्हा सूर्य मावळतो म्हणजे सूर्यास्त होतो त्याच्या अगोदरच जेवण करतात, सूर्यास्तानंतर जेवण देखील घेतलं जात नाही. हा देखील नियम बरेच जण पाळतात. तर अशा प्रकारे साधे सोपे नियम पाळून आपल्याला हे सूर्यनारायणाचे जे व्रत आहे तर ते व्रत करायचं असतं. अशा प्रकारे 7 दिवसाचे सूर्यनारायणाचे जे व्रत आहे तर ते व्रत केलं जातं, उपवास केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये सूर्यनारायणाच्या व्रताविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासोबतच पूजा कशी करायची हे देखील दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.